नमस्कार. अखेर अकलूजचे भाजपा नेते धैर्यशील मोहिते पाटील यांनी भाजपाला सोडचिठ्ठी दिली आहे. धैर्यशील मोहिते पाटील हे sharad pawar यांच्या नेतृत्वातील राष्ट्रवादीत जाणार आहेत हे आता निश्चित झालं आहे. ऐन लोकसभा निवडणुकीच्या रणधुमाळीत इनकमिंग सुरू असतानाच भाजपाला हा मोठा धक्का बसला आहे. त्यामुळे पश्चिम महाराष्ट्रात भाजपला मोठा फटका बसणार असून sharad पवारांच्या राष्ट्रवादीला मोठं बळ मिळणार आहे. धैर्यशील मोहिते पाटील यांनी मोठा निर्णय घेतल्यानंतर त्यांचे चुलते जयसिंह तथा बाळदादा मोहिते पाटील यांनी एक मोठं विधान केलं आहे. आम्हाला कोणत्याच ईडीची भीती नाही असं जयसिंह मोहिते पाटील यांनी म्हटलं आहे. ईडीच्या भीतीने अनेक नेत्यांनी भाजपात प्रवेश केला आहे, पण या भीतीला देखील मोहिते पाटील यांनी झुगारून दिला आहे. अर्थात पोलिसाची भीती चोरांना असते, सज्जनांना काय? धैर्यशील मोहिते पाटील यांनी भाजपाला सोडचिठ्ठी देण्याचा निर्णय घेतल्यानंतर जयसिंह मोहिते पाटील यांनी हे मोठं विधान केलं आहे. आम्हाला कोणत्याही ईडीची भीती नाही, आमच्या सर्व संस्था व्यवस्थित सुरू आहेत, पण देवेंद्र फडणवीस यांनी आमच्याशी संपर्क साधला असता तर ही वेळ आली नसती असं जयसिंह मोहिते पाटील यांनी म्हटलं आहे. सुमित्रा पतसंस्थेचे 1000 कोटी रुपये गेल्या 10 वर्षात परत केले आहेत. आमच्या सर्व संस्था सुरळीत सुरू आहेत, त्यामुळे आम्हाला कुठल्या ईडीची कुठल्या पक्षाची भीती नाही. आता माढा लोकसभेच्या गुलालासोबत सोलापूर आणि बारामतीचा गुलालही महाविकास आघाडीचाच असणार आहे असंही त्यांनी सांगितलं आहे. रणजितसिंह मोहिते पाटील यांना राष्ट्रवादीत येऊ नका असे आम्ही सांगितले आहे. भारतीय जनता पक्षाने त्यांना खूप मदत केली आहे. 14 एप्रिलला फक्त धैर्यशील मोहिते पाटील राष्ट्रवादीत प्रवेश करतील. 16 एप्रिल रोजी sharad pawar यांच्या उपस्थितीत उमेदवारी अर्ज भरून अकलूज येथे प्रचार सभा घेणार आहेत. कारखान्याला केलेली मदत ही देणगी नसून कर्ज आहे. ही निवडणूक जनतेने हातात घेतली आहे असं देखील मोहिते पाटील यांनी सांगितले. दरम्यान धैर्यशील मोहिते पाटील यांच्या या निर्णयावर भाजपचे माढा लोकसभेचे सहप्रभारी संतोष पाटील यांनी प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. मोहिते पाटलांनी sharad pawar गटात जाण्याचा निर्णय घेणं त्यांच्यासाठी मारक आहे. धैर्यशील मोहिते पाटील यांच्या sharad pawar गटात जाण्याला भाजप आमदार रणजितसिंह मोहिते पाटील यांचाही विरोध. मोहिते पाटील महाविकास आघाडीकडून निवडणूक लढवल्यास त्यांना गृहकलहाला सामना करावा लागू शकतो अशी प्रतिक्रिया माढा लोकसभेचे सहप्रभारी भाजपचे संतोष पाटील यांनी व्यक्त केली आहे. अर्थात मोहिते पाटील समर्थ आहेत आणि त्यांना भाजपाच्याच काय कुणाच्याही सल्ल्याची गरज नाही. राजकारण काही त्यांना नवे नाही. <laughs> तुम्हाला काय वाटतं? कृपया कॉमेंट बॉक्समध्ये आपले मत मांडा. आपण अजून आपल्या चॅनलवर नवीन असाल तर कृपया सबस्क्राईब करा. जाता जाता एक लाईक अवश्य करा. धन्यवाद. पुन्हा भेटूच, तोपर्यंत नमस्कार.